बुद्धांच्या आधी, Buddhismच्या आधी आपण नागवंशी होतो, हा आपला खरा इतिहास आहे. बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे, हु is Mahar, Mahar पूर्वी कोण होते, बाबासाहेबांनी त्यांच्या पुस्तकात सांगितलेलं आहे. Buddha धर्माची दीक्षा घेण्याआधी बाबासाहेबांनी आपली ओळख पहिले निर्माण करून दिली की आपण आहोत कोण, नागवंशीय क्षत्रिय होतो. आपले पुरावे मिळतात, आपली माहिती मिळते. ब्राह्मणी जर लोकांनी बुद्धांना त्रास द्यायला सुरुवात केली, कारण त्यांचे जे कर्मकांड होते ते बुद्धांनी पूर्ण नाकारलं होतं Buddha धम्मामध्ये. त्यामुळे जे ब्राह्मणिझम होते त्यांना कुठेतरी आपल्या धर्माला धोका लागेल या भीतीने त्यांनी बुद्धांना संपवण्याचं काम केलं. शेवटी बुद्धांना विष देऊनच मारण्यात आलं. त्यावेळेस देखील आपण बुद्धांना नष्ट करून दिलं नाही. त्यामुळे आपण या ब्राह्मणिझमचे सर्वात मोठे शत्रू झालो. तर महार म्हणजे याचा अर्थ होतो सर्वात मोठा शत्रू. महार म्हणजे महा, महार म्हणजे सर्वात मोठा शत्रू असं पाळी भाषेमध्ये याचा अर्थ आहे. आज देखील आपण बुद्धांचं रक्षण करत आहोत. आज देखील कुठे बुद्धलेणीची तोडफोड असेल, काय असेल, तर आपला बौद्ध समाज पुढे जातो. म्हणूनच आपण आपला इतिहास विसरता कामा नये.